Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. नाराज शामकांत सनेरांची बाळासाहेब थोरात यांनी घेतली भेट. काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा आमदार बाळासाहेब थोरात यांनी धुळे लोकसभेतील इच्छुक असलेले काँग्रेसचे नाराज जिल्हाध्यक्ष शामकांत सनेर यांची त्यांच्या धुळ्यातील निवासस्थानी जाऊन भेट घेतली असून त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न यावेळी करण्यात आलाय. यावेळी धुळे ग्रामीणचे आमदार तथा काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष कुणाल पाटील या भेटी देखील दरम्यान ते उपस्थित होते. तर या भेटीदरम्यान काही वेळ बाळासाहेब थोरात आणि शामकांत सनेर बंद दाराआड ही बैठक संपन्न झाली.
आणि अ, नाराजी नाट्य जे सुरू आहे गेल्या काही दिवसांपासून, काय नेमकी चर्चा झाली तुमची? तुम्ही भेट घेतली.
धुळे लोकसभा मतदारसंघाचा हा विषय आहे.
मनीष वरती
यामध्ये तीन मतदारसंघ विधानसभेचे हे धुळे अ, जिल्ह्यातले येतात, तर तीन मतदारसंघ हे नाशिक जिल्ह्यातले येतात. परंतु आता या या सगळ्या याच्यामध्ये इथले अध्यक्ष जे आहेत आणि अनेक वर्ष अ, अत्यंत एनएसयूआयपासून तर आतापर्यंत खूप वर्ष काम करणारे आता अध्यक्ष आहेत श्याम सनेर, हे यांची इच्छा होती की लोकसभेकरता उमेदवारी मिळावी. अ, निर्णय काही झालेले आहेत, परंतु त्यांना बरोबर राहिलं पाहिजे. थोडासा कार्यकर्त्यांच्या भावना तीव्र आहेत, ही वस्तुस्थिती असते आणि नाराजी असतेच, कारण वर्षानुवर्षे काम केल्यानंतर उमेदवारी मिळाली नाही तर नाराजी होतेच आणि सगळीकडे हा अनुभव असतो. इथे तसा तीव्र अनुभव असला तरी काँग्रेसची विचारधारा बरोबरच सगळे राहतील याची खात्री आम्हाला आहे आणि तशी अडचण येणार नाही. तर आता सगळ्यांना समजून सांगण्याचा जो विषय आहे तो सुरू आहे.
नाराजी दूर करण्यात काही आपल्याला यश आलंय का?
होईल, नाराजी दूर होईल, काय अडचण नाही.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.